कालचा प्रवासाचा कंटाळा एवढा आला होता, सकाळी उठायला जरा वेळच झाला आज. आता पटपट आवरते.
अगं ब्रश कर की पहिल्यांदा.
वेळ झाला रे आवरायचं, मावशी तिकडे आवरायला लागले. मग हे असं कसं ठेवायचं आपण उठलेलं. तुझं पण आवर.
माझं काय आवड.
झाले?
जर्किन तुम्ही घालणार आहे का?
नाही नाही, जर्किन आता नाही.
मग ठेवून टाकू ना?
हां, बॅगमध्ये ठेवून टाका. माझे कपडे आले का सगळे?
आहे.
कुणालचे, ऐश्वरचे?
ते काय बघूनच ठेवायला लागले हो म्हणून तर.
हां.
काहीतरी विसरणार गडबडीत म्हणून.
नाही, कॅरी बॅगमध्ये भरून ठेव ना, जसे आणले होते तसेच.
नाही, बसनी मी जाणार, मी आणि ऐश्वर बसनी जाणार, हेने गाडीवर जाणार.
हा, तेच ना, जवळ
तर एवढ्या लांब मला नाही गाडीवर जमणार. तेच की. या की आत.
असं एवढं झालंय ना?
हा, ऑपरेशन इथून असं झालंय एवढं.
हा. माझं पण झालेलं आहे.
तसं झालं.
2008 साली झालंय माझं.
बाहेर पडल्यावर हाय.
लय येतं.
त्या चौकात यायचं, त्या चौकात आणि तसंच सरळ.
काय?
हडपसरला.
तिकडून जा.
इकडून गेलं तर चालते.
जवळ कुठनं पडलं?
आपण इकडून गेलो का नाही, आपण हा रस्ता धरला का नाही आणि इकडे वळालो तर डायरेक्ट इकडे वळायचं.
मग ह्याच्यात ते
राईटला दाखवते. तू जसं जसं वळते तसं तुम्ही आपल्या घरी वळणार.
साडी आता त्यांनी नेसली किती कशाला साडी.
पहिल्यांदाच आले लग्नात नाही, कशात नाही, काय नाही. काय कवा हे गडबड सगळं. तूच राहिली तेवढं, ती वहिनी एक मोठी.
हा, वहिनी पण नाही अजून.
चौघीच राहिल्या.
नाही, आम्हाला करमलं बरं का पण.
हा, छान वाटलं करमलं.
छान वाटलं.
पहिल्यांदा आलो पण करमलं.
घरच्यासारखं वाटलं.
बसा खाली.
अनु इकडे या.
आणि
नाही नाही, तू दे की.
दे. असू दे की काय होतं? हा.
पहिल्यांदा आलाय मग.
तांदूळ जरा काढले तर चालते.
हा, काढते चालेल. काढ त्यातलं.
या आता सगळेजण तिकडे करसुंडीला.
आम्ही आलोय, आता तुम्ही या.
चला, येऊ का?
नाही,
या मग अवश्य या सगळेजण, हा?
बेट लाव.
सगळ्यांना घेऊन या.
भेट लावते.
आणि गाय करू नको.
हो, चालेल.
हळूहळू होईल तसं करायचं, लय टेन्शन नाही घ्यायचं.
नको.
अरे असू दे.
नको.
त्याला सांग घ्यायला.
नको.
नको.
आजीकडून घे.
कशाला?
घे.
खाऊ घ्यायला.
इथं.
चला.
येऊ का? करमलं बरं का, खरंच छान वाटलं. आजी येतो म्हटलं.
आता तूच राहिली
आमची लाडू बाई.
महत्वाचं माणूसच मागत आहे सगळ्यात.
येऊ का काकी? हं? येतो काकींच्या पाया पडते.
ज्यांनी दाखवले ना.
म्हणजे लवकर पुष्टी बाया बोलले, त्यामुळे मी काय बसणं जाणार आहे का असतोय बरोबर.
मग आता नाही नाही, पुढं आता गाडीवर जाणार का?
नाही, एसटीत जाणार ती.
नाही, हडपसर पर्यंत गाडीवर
ती जाते गाडीवर.
आणि हडपसर मधनं मग दोघं आम्ही बसने.
परत स्वारगेटला येऊन बसायला लागत असं.
नाही, काढताना आहे की
मोबाईल घेतला ना
नाही, एसटी आहे.
एसट्या.
डायरेक्ट आहे ना आटपाडी हडपसर मधनं.
ते आटपाडी, आटपाडी आहे तिथं.
येऊ का भाऊजी? काकांना सांगा.
कसं 4 दिवस गेलं काय नाही.
<laughs>
काय.
भाग्यश्रीच्या घरी खरंच खूप करमलं, छान वाटत होतं. 4 दिवस कसे गेले समजलंच नाही. आणि आत्ता निघाले हडपसरला, म्हणजे माहेरी निघाले. तर तिथं गेल्यानंतरच व्लॉग आता कंटिन्यू करते.
या या या.
पेशंट काय म्हणतंय?
पेशंट आहे ठीक आता.
बरं वाटतंय ना?
कालच्यापेक्षा बरं आहे.
हाय ना बाबड्या?
बरं आहे ना?
ए लपून कोण बसलंय?
काय म्हणताय?
अयो हा
बर.
कमी
काल आली, काल आली म्हणून सांगते.
फोन करता की तुम्ही दोघांनी पण उचलला नाही परत आला.
गाडीवर होतो का? गाडीवर असलं की मग ती बॅग मध्ये ठेवला होता मोबाईल. हा ओ आले की, आले आले. आबा हाक मारतात, आवाजच आला नाही. का झोपलाय? बरं नाही?
हा, कशाला पण पडलं जेवढं.
होय बर.
धर पाणी.
पाणी आता पिली होती. बरं देता.
कोण आली?
काय कपडे धुत होती काय?
हो, कपडे धुत.
होय.
आहे का बरं?
हो बरे, तुम्ही?
हो बरं आहे, बरं.
काय म्हणते?
तू कधी आली?
हा, काल हो 5 वाजता.
तू कधी काल आली? होय बर.
म्हणून तर तुम्हाला म्हणलं या म्हणून.
आता कसं उगं वाटतंय आली छोटी.
नाही काय झालं, गेल्या वेळेस म्हटलं आले की इथं मग लय मुक्काम पडते, म्हणून मी म्हटलं होतं नाही जायचं असं ठरवलं होतं.
नाही, पण इकडं आले आणि इकडं नाही ते कसं वाटतं पुण्यात येऊन जर घरी नाही आला.
पण काय परतच्या वेळेस आलो असतो, परतच्या वेळेस आलो असतो आम्ही.
अगं म्हणजे पुण्यात आहे ना, किती 2 तासाचा रस्ता आहे का नाही?
होय की, होय की.
हा, जवळ आहे ना, घरची गाडी आहे त्यामुळे.
हम्म.
आता कसं आला येताना?
आता गाडीवरच.
होय.
ये परी जेवायला
भात उचलून न्यायला गेले
ये, जेवूया आपण, ये. जेवते का?
म्हणून म्हणलं त्याच्यावरच वरण टाकून देते.
चला जेवण करायला बसले मी. हे तर काय जेवायला नको म्हणायला लागलेत, कारण तिथं नाश्ता फुल झालाय भाग्यश्रीच्यात. मग मला काय औषध असते त्यामुळे मी थोडंफार खाणार आहे. ऐश्वर तू जेवतोयस? हा बरं ये बरं जेवायला, गरम गरम आहे बघ. अरे लय छान भाजी केली. अहो जरा खावा तिचं, एवढं सगळे म्हणतात तर.
हो, मला नाही गाडी चालवायला जमणार.
हा तिकडे जेवण करते आता, नंतर ब्लॉग कंटिन्यू करते मग.
तुम्हाला चपाती दिली.
भाजी पण दिली.
एवढ्या चपात्या इतक्या कशाला?
अहो असू द्या, बाहेर काय खाल्लं
मी जेवली आता.
परत जर काय खायचं असेल तर जातात ते.
भूक लागली तर खावा आणि घरी गेल्यावर पण होतील अशा.
लय दिल्या चपात्या, शिल्लक राहते.
असू द्या.
फोन करायला लागतील.
अगं सई, तू सायकल कशाला काढली? हा, अगो बाय, कसं करायला पसारा केलाय सईनं. ए सई, तुझी सायकल नेऊ दादाला? अगं दे ना दादाला.
सईला इथं नो एंट्री आहे.
बाहेर बघ की कुणाल, असं वाळल्यासारखं सगळं झालंय बघ की. किती गवत होतं मध्ये, मी होतं तिथं होती तेव्हा गवत होतं का नाही हिरवळ, मी होती तेव्हा ऑपरेशन झाल्यावर. सई, तू सायकल कशाला आणली इकडं? इकडं आणली? तू कुठं गेली होती? आणि तू गावावरनं कधी आली?
काल आले ना.
काल आले. आपण शूटिंग घेऊ. ये ये सई. हा म्हण ग, हॅलो. खूप खूप स्वागत कर. बघा, जवळपास मी 2-3 महिन्यानंतर आले इकडं. नाही, मला वाटतं 2 महिन्यानंतर आले, तरी सुद्धा सईच्या लक्षात आहे. सई, काय म्हणायचं ग? हॅलो, हाय, नमस्कार. हा म्हण ग. खूप खूप स्वागत करते. बघा, सगळं लक्षात आहे सईच्या अजून. मग मी जाऊ गावाला आता?
चला चला, जायचं काय?
नको? हा, जायचं.
सव्वा एक वाजले, 1:30 वाजले.
तर चला.
वेळ होतोय.
जा चल.
सगळं जुन्या सगळ्या आठवणी यायला लागल्या, इथं थांबले ते. तर आता आम्ही निघतो, कारण सगळी राहा म्हणायला लागलेत, पण वेळ होतोय. आयुष्याची शाळा पण बुडायला लागले. तर एक दिवस सुद्धा मुक्काम नको वाटायला लागलाय, कारण एक एक दिवस म्हटलं तर आमचे 4 दिवस इथंच मोडले, भाग्यश्रीच्या घरी 4 दिवस. त्यामुळे मग आता आजचा मुक्काम शक्यतो आम्ही टाळण्याचा प्रयत्न करतोय, नकोच म्हटलं मुक्काम करायला. तर निघतो आता आम्ही. होय.
हो, देते की.
देते, नुसतं म्हणायचं नाही, नक्की द्यायचं.
नाही नाही, पोच करणार आता खरसुंडीच्या पत्त्यावर. आम्हाला पत्ता माहिती आहे की.
बघितलं मेकअप.
पोटाचं म्हणता ना?
हा बघ, आणलं तर, नाही तर राहू दे, जातो आता घेऊन.
हा, मग त्यांना विचारते की.
तू घेणार आहेस का चहा? नको. सकाळी तिथून निघताना सांगितलं होतं मी की मी काय राहणार नाही, मुक्काम वगैरे काय करणार नाही. त्यामुळे वहिनीने आणि गौरीने स्वयंपाक पण बनवून ठेवला होता. भाग्यश्रीच्या घरी पण सगळेजण म्हणत होते जेवण करूनच जावा, पण एवढ्या लवकर सकाळी जेवण न करता आम्ही नाश्ता करूनच निघालो. त्यामुळे काय भूक पण नव्हती, तरीसुद्धा इथं थोडंसं तरी जेवायला लावलंच.
माझा हॉटेलमध्ये दुपारी तिथं तंदुरी रोटी आणि नॉन आणि सगळं, त्याचं पोटच दिलं.
त्यामुळे ते पोट जरा बिघडल्यासारखं झालं, म्हणून जेवायला नको म्हणते. आता जेवण दिलंय बरोबर, कुठंतरी खातेल. मी तर काय जेवण आहे.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून.
राहू वाकायचं, वाकणं राहू दे.
कुणा?
घेतोय.
हे तर कुणा?
काय बसवाय.
तुम्हाला पिशवी.
सांगा बघ बंधू ना.
गेले ते सकाळीच गेले दोघं.
काय?
सईची ड्रॉइंग, सई ड्रॉइंग दाखव ग आपल्या व्ह्युअर्स ना.
ओरडणारच आहे तुम्ही.
वाव.
सगळी आठवणी, जुन्या आठवणी यायला लागल्या सगळ्या. इथं वॉकिंग करायची परीन मी.
हा.
आली की लिफ्ट? चला बाबड्या, तू येते ना माझ्या बरोबर? हा.
काय येते म्हणून.
आई कुठे? आई येणार आहे.
येते की.
बाय बरी.
बाय. कसं म्हणतात?
फिरायला.
एवढ्या महिन्यानंतर अजून लक्षात आहे. मगाची व्हिडिओ चालू केला की म्हणते हाय, हॅलो, नमस्कार.
अयो.
हो होय, म्हणजे त्यांच्या तिकडं का?
म्हणजे वडूजमध्ये गावदेव केला आणि हळद केल्या आणि त्यांच्या सासरी सासरी केले मग.
हा हा होय, फोटो पाहिले की मी. हेअरस्टाईल भारी केली तिथे.
हम्म.
मग ती पहिल्यासारखंच ठेवू का?
त्या बॅगेवर पाय
खालचा हे बंद अडकल बरं का, हे रिस्क आहे.
करणार त्या गाडीवर जावा मग.
बघू का आता. गोळी नाही येईल की कमी, म्हणून तर गोळी घेतली.
येईल की पण मग जेव्हा तुम्हाला बरं वाटेल तेव्हा इथनं जावा आणि तोपर्यंत गाडीवरच जावा.
हा हा, मागच बस तू.
हम्म?
आणि हलकी बॅग आहे ती माझ्या बरोबर बसमध्ये नेणार. यांच्यापाशी मग निघतो मग.
बर.
बाय परी.
अरे अरे, माग येते रे.
हा, फोन करते. चला, इकडच्या साईडला बांधकाम काहीतरी करायला लागले आहे का नाही?
हा, ते आता करणार. काय करा. टाटा.
हडपसरमध्ये थोड्या वेळ थांबलो, पण बस काय येईना आणि पुढे जायला खूप वेळ होईल. त्यामुळे मग ह्यांना म्हटलं की ठीक आहे, आपण थोड्या वेळ गाडीवरती जाऊया आणि नंतर मग तिथून पुढे ऐश्वर आणि मी दोघेजण बसनं येतो. पण 3 ते 4 तासाचा प्रवास आम्ही गाडीवरतीच केला. पण जरासं थांबत थांबत, म्हणजे झाडाच्या सावलीखाली थांबून थोडा वेळ रेस्ट घेऊन प्रवास करत गेलो. त्यामुळे एवढं काय वाटलं नाही, म्हणजे कंटाळा काय एवढा आला नव्हता. आणि बसपेक्षा गाडीवरतीच प्रवास करायला खूप भारी वाटतं. आता जवळपास 5 वाजत आलेत आणि घरी एवढा आग्रह केला सगळ्यांनी तरी ऐश्वर आणि हे दोघेजण जेवले नव्हते, का तर दोघांना पण भूक नव्हती. त्यामुळे आता एका मंदिरामध्ये जेवणासाठी थांबलोय आम्ही. आणि आता मात्र प्रवासाचा खरंच खूप कंटाळा आल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे म्हटलं थोडा वेळ तरी इथं रेस्ट घेता येईल. ऐश्वर पण खूप दमला होता. मंदिर आहे चांगलं आणि झाडाची सावली एकदम गार अशी. तिथं जेवायला बसलोय आम्ही. मस्त बटाट्याची भाजी, भेंडी, चपाती दिली वहिनीने.
लय अंतर
लय लय फास्ट आलो
एक्सप्रेस गाडी कसं झालं.
आपण, जास्त थांबलोच नाही ना कुठं, आहे ना? मग गौरीने लाडू आणि चकली दिली, देऊ द्या का?
काय
हडपसर
गौरी मामीने लाडू आणि चकली दिली, देऊ का?
त्याचं पोट बिघडलं. ठीक आहे.
असू द्या, चला.
हा, हे झाड कसलं आहे मोठं?
हा, चिंचची झाड आहेत.
हा, हे कसलं मोठं आहे.
होय.
तो नाही.
ऐश्वर्या आहे माझ्याबरोबर. ऐश्वर्या, मी आता इथून बसने प्रवास करतो. खरसुंडीमध्ये पोहोचलो आम्ही. बरोबर घरी यायला 8:30 वाजलेत. आता चहा उकळत ठेवलाय, कारण थंडीनं एवढं असं थंडी एवढी वाजली, त्यामुळे मग आता आल्या आल्या खरं जेवायची वेळ झाली, 8:30 वाजलेत. जेवणसुद्धा दिलेलं आहे तिथून, पण आता थोड्या वेळानंतर जेवण करणार. आता गरम गरम असा चहा घेतो थोडासा. ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते, कंटाळा पण खूप आला आहे. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.